आपण गाडीत जाऊ, लय लांब आहे.
हो, नमस्कार, मी संजीव साठे पाटील, AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो.
नमस्कार.
सध्या आपण आहोत महाराष्ट्र शासनाचा दोन हजार एकोणी एकोणीसचा शेतीनिष्ठ पुरस्कार विजेते श्री पांडुरंग निवृत्तीराव डोंगरे, मुक्काम पोस्ट कर्जत, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या शेतावर आपण सध्या आहोत आणि त्यांच्याकडनंच त्यांच्या संपूर्ण शेतीची यशोगाथा आपण जाणून घेणार आहोत.
याचं जे आहे ना, या डोळ्यातून निघतंय फळ. आता हे याच्यातून निघले, बरोबर आहे. आता इथं इथं फळ कुठच्या वरती आहे तोवर ह्या या काट्यामधून फळ निघते आता. त्या डोळ्यातून निघले.
ट्रॅक्टरावर
ट्रॅक्टर हा ते निवडुंग, ट्रॅक्टर ट्रॅक्टराची जात हे निवडुंग ज्याला म्हणतो ना आपण, ते जुन्या काळामध्ये आपल्याकडे साबर होती, तुम्हाला आठवतं का?
नाही, त्याला निवडुंग जुना निवडुंग जरा जड पाना, असं पसरट पानाचा होता. ते निवडुंग लय घोळ घोळ खाल्ले बाबा.
हा तेच तेच
आणि पुन्हा सांगायचे खाता घुसले की पाय कडक पाय कडक.
हा हा
गरमुरा गरमुरा टी शर्ट घालून घ्यायला पाहिजे.
पहिल्याला कमी असत.
हा
आणि आता आणि फुलं काय आता ते आता ते कोणते आता ते फुलं ना हे हे खळे आता याच्यावाले हे याच्यातून कसं तयार होते? हे खळे आहे ना, आता असं उलटायचं नंतर फुल तयार होतं. नाही
आपलं असं मुळी आपल्याकडे मारलं आहे.
नाही आपल्याकडे नाही, हे नाही आपल्याकडे, ही जात नाही आपल्याकडे. हा
फुल दाखवा, फुल दाखवा, फुलाची फुलाची अवस्था दाखवा.
नाही, तिची पन्नी खराब झाली, दुरुस्ती आलं ते तो प्लॉट निघतो पाहिजे सगळा. तरी पारंपरिक पद्धतीचं गावरान सीताफळ आहे. याचा बाहेर माल न येता याचा पूर्ण पोटात माल आहे. हे सगळा माल आहे, त्याची टेस्ट अलगच आहे. याला कोणत्याही प्रकारचं खत नाही, याला कोणत्याही प्रकारचं औषध नाही, याला कोणत्याही प्रकारची छाटणी नाही. हे फक्त आपल्याला घरी खाण्याकरता केलेलं आहे. हे असे चार पाच झाडं आहे, हे फक्त आपण घरी खाण्याकरता करतो. हे उत्पन्नाचं साधन म्हणून नाही, फक्त आपलं घरी खाण्याकरता याला आपण जोपासला आहे. मित्रांनो, ही मोसंबीची एक जात आहे. ही डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठानं विकसित केलेली हॉटेल गोल्ड नावाची जात आहे. एकदम सुंदर आहे, चांगल्या प्रकारे याला फळ लागतात. आणि याची विशेष म्हणजे ही रंगपूर खुंटावर नसून ही जमिनी खुंटावरली जाते. ही विद्यापीठाची जाते, एकदम चांगली आहे. आणि दरवर्षी तिला साधारण एका झाडाला साधारण नाही काही शंभर ते एकशे वीस किलोपर्यंत याला माल येतो. ही आहे आमची साडेचार वर्षाची बाग. तर ही बाग आमच्यावाली अशी आहे की ही बाग वन रूट पद्धतीने केलेली आहे. म्हणजे या रंगपूर बियाण्याची लागवड खाली केली अगोदर आणि दुसऱ्या वर्षी याच्यावर जागेवर कलम केली. याच्यामुळे ती जा म्हणजे उपटून आणायचं काम पडलं नाही किंवा नर्सरीमधून इकडे इकडे टाकायची काही आवश्यकता पडली नाही. मित्रांनो, सगळ्यात मोठी एक अशी गोष्ट आहे की जर समजा आपल्याला कोणतीही गोष्ट कर करीत असताना जर आपल्याला ह्या वनस्पतीसारखी म्हणजे ह्या झाडासारखं जर झाड पाहिजे असेल तर याचे शास्त्र असतात काहीतरी. म्हणून आज तुम्ही प्रत्येक नर्सरीमधून रोप आणत असताना त्या रोपाच्या टायमाला अगोदर त्या रोपावाल्याकडं, त्या नर्सरीवाल्याकडं मदर प्लांट आहे का आणि मदर प्लांट किती सशक्त आहे हे पाहण्याची आवश्यकता आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जर समजा आपल्याला ह्या झाडासारखं झाड जर जन्माचं असतं त्याचे काही शास्त्र असतात, त्या शास्त्राप्रमाणे नर्सरीवाले करतात का ही गोष्ट आपण सगळी पाहणं गरजेची आहे. जर समजा ह्या झाडासारखं झाड जर जन्माचं असेल तर ते काही आतमधली एक तृतीयांश भाग खालचा, दोन तृतीयांश भाग वरचा सोडून मधल्या पेसमधली पेन्सिल साईज काडी घेऊन त्या काडीवरची त्या खालच्या खुंटावर ग्राफ्टिंग करावं लागती, तेव्हाच त्या झाडासारखं झाड जन्मतं, अन्यथा झाडासारखं झाड जन्मत नाही. जर समजा ह्या अशा अशा काडीची जर आपण ते जर घेतलं किंवा असे असे हे वॉटर शूट त्रिकोणी वॉटर शूट जर घेतले तर याच्यापासून ज्याला आपण काय म्हणतो की येलतूर म्हणतो, येलतूर की झाड फक्त यालासारखं वाढतंय आणि झाडाची मोसंबी एवढी अशी असती, आतमध्ये घर बारीक असतो आणि त्याची साल मोठी असती. म्हणून हे येलतूर काही हे जात नाही, परंतु ह्या याचा एक म्हणजे त्याला आपटाप म्हणता येईल किंवा मग याची विकृती म्हणता येईल. म्हणून कोणत्याही नर्सरीमधून मोसंबीचे रोपं घे घेत असताना अगोदर खात्री करून घ्या आणि नंतरच रोपं घ्या. हे जे हे हे ट्रॅप लावलेले सगळे, याला सोनेरी माशी म्हणतात. ही सोनेरी माशी सुद्धा याला फळमाशी सुद्धा म्हणतात. ह्या फळमाशी ह्या आत पहा तुम्हाला दिसतंय, म्हणून हे सुद्धा लावणं अत्यंत गरजेचं आहे. सिस्टीम आहे हे अशा जवळजवळ सहा सात विहिरी सात विहिरी आहे ह्या नदीच्या कडेला, तरी पण याला आपण असं पुनर्भरण केलेलं आहे. हे इकडून दिसतंय, तिकडून त्या तिकडून पाणी येतं, तिथं ते पहिला गड्डा, दुसरा गड्डा, तिसरा गड्डा हे करून मग त्या ह्या पाईपमधून पुनर्भरणाचं पाणी पडतं. हे खाली आता कालच्या पावसानं हे असं पाणी पडलं. ड्रीप सिस्टीमचं आहे, हे सँड फिल्टर आहे, त्याच्यानंतर हे डिश फिल्टर आहे, त्याच्यानंतर हा फर्टिलायझर पंप आहे. आणि इथून साधारण पंधरा एकर मोसंबीला इथून पाणी जात आहे. काही तुम्ही आता हे गावरान मूग आहे सगळ्या पद्धतीनं असा. आणि हे आंब्याचे पाच एकर झाडं आहे हे अशा पद्धतीनं. आणि हे सुद्धा वन रूट पद्धतीने केलेलं आहे. अगोदर इथं कोळी टाकलेले आहे. हे नव्वदचं आहे, एकोणावीसशे नव्वदमध्ये ज्या टायमाला सुरुवातीलाच रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग सुरू झाली त्या टायमाला खाली इथं कोळी टाकल्या आणि कोळी टाकल्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच्यावर ग्राफ्टिंग केली जाग्यावर. तर एका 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 झाडावर कमीत कमी चार चार पाच पाच प्रकारचे आंबे बांधलेले याच्यावर. आणि साधारण एका एका आंब्यापासून ह्या एका आंब्यापासून साधारण दीड टन म्हणजे पंधरा ते सतरा क्विंटलपर्यंत आंबे निघतात.
कर्जतमधून गेलेली याला करंजी नदी म्हणतात. ही नदी दोन हजार बारामध्ये याच्यावर खोलीकरण केलेलं आहे. साधारण चाळीस फूट पाणी याच्यात थांबतंय. खाली याला कोल्हापुरी बंधारा आहे, त्याच्यात गेट टाकले की याला इथून चाळीस फूट पाणी याच्यात खाली राहतं. हे आपल्या घ घरगुती आणि गटाच्या माध्यमातून आम्ही याच्यात हे धान्य ग्रेडर आहे, हे ग्रेडिंग करतंय. याला सिंगल फेस मोटर आहे, चार प्रकारचं करतंय. नंबर एक, नंबर दोन, ह्या दोन पन्हाळामधून पडतं. नंबर तीन आणि नंबर चार, चार प्रकारचं करतं, भुस्सा बाहेर पडतो. हे गोल धान्य म्हणजे तुरी हरभरा चाळण्यासाठी आहे. करडीचा वरचे टर्पला काढण्यासाठी मशीन आहे. हे आपण कोल्ड प्रेस ऑइल तयार करतोय. आपल्याकडे लाकडी घाणा आहे, त्या लाकडी घाण्याच्या माध्यमातून हे पहिलं करडीचे टर्पला काढावं लागतात आणि नंतर मग ते करडीची कणी त्या घाण्यात टाकून त्याचं तेल काढावं लागतं. हे ऑइल मिलच धरायचं आहे, याला मिनी ऑइल मिलच म्हणतात. हे याला इकडे बाहेर बॉयलर आहे, तिकडून स्टीम येते शेंगदाण्या करताना. आणि करडीच्या जे काही आपण करडीची ढेप काढतोय त्या ढेपीमधून त्याच्यामध्ये खपरी तयार करतोय आणि परत त्या खपरीमधून याच्यामधून साधारण आपल्याला एक चार ते पाच टक्के तेल परत तेल निघतंय. ऑर्गॅनिक शेतकरी गटाचा ह्या अशा पिशव्या तयार केलेल्या आहे, ह्या पद्धतीने आम्ही हे करतो. ह्यो काळा गहू आहे, ह्यो काळा गहू आहे. हे हे दंतमंजन दोन प्रकारचं तयार करतोय. असे बरेचसे गोमूत्र अर्क बी आहे. शिवाय झाकण टाकून देऊ परत. लिंबोळी क्रेस करण्याची मशीन आहे. आपण लिंबोळीच विकत घेतोय. साधारण आपल्याला सहा रुपये सात रुपये किलो प्रमाणात सध्या मा सुरुवातीला जून जुलैमध्ये मिळते. ती साधारण आपल्याला जेवढी लागते तेवढी घ्यायची, तिला वाळवायचं आणि ह्या मशीनमधून क्रेस करायचं आणि सगळ्या जमिनीत टाकून द्यायचं. आणि हा शेततळे भरवण्यासाठी ट्रॅक्टरवर चालणारा डॉक्टर फॅन म्हणते त्याला, ह्यो नऊ ते बारा इंची पाणी देतोय. याला साधा आमच्याकडं जुना पस्तीस एच पीचा ट्रॅक्टर आहे शहाऐंशीचा, त्या ट्रॅक्टरला आम्ही याला जोडतो आणि साधारण सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हा बारा इंची पाणी देतोय शेततळ्यामध्ये साधारण एक एक हजार फुटावर. तर याला सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जास्तीत जास्त तीस लिटर डिझेल लागतं. हे याला इथं ह्यो ह्यो इथं इथं गिअर बॉक्स आहे, ट्रॅक्टरचा पीटीओ याला जोडतो. पाचशे चाळीस आर पी एमचं ट्रॅक्टर आहे, ते एकदा ह्यो एक राऊंड फिरला तर ह्यो दहा पटीनं तयार करतोय. म्हणून ह्यो ह्या ह्या याची कला आहे सगळी ह्या गिअर बॉक्सची. गिअर बॉक्समुळे ट्रॅक्टरवर जास्ती लोड येत नाही. जनावरांचा कोठा आहे, ह्या गोठ्यात सगळ्या साधारण एक सत्तर ते ऐंशी जनावरं सगळे आपले देशी प्रकारचे जनावरं आहे. हे जनावरांचं सगळं गोमूत्र इथं जमा होतं. याला इथून एक पाईप आहे आणि त्या पाईप पाईपद्वारे असं पलीकडे जातं आणि पलीकडून त्या उखंड्यामध्ये ते सगळं मूत्र पडतं. त्याच्यानंतर इथं एक ह्या इथं एक हौद आहे, त्या हौदाला एक पाईप आहे तिथं आणि ते सुद्धा सगळं पाणी इकडं जातं. आणि साधारण ज्या ज्या टायमाला एक्स्ट्रा पाऊस बिऊस पडल्यानंतर अशा कॅनीत भरून ठेवतो हे आणि सेन्स नदीमध्ये किंवा मग उखंड्यावर त्याचं विसर्जन करतो. ते हातात धरते, ते मागं टोपलं. आपल्याला लंपी येऊ नये म्हणून सातत्यानं ह्याच्यामध्ये आम्ही ज्या तयार केलेल्या धूप अगरबत्ती, भूस आणि ऊद याचा रोज संध्याकाळी साधारण एक पंधरा ते वीस मिनटं सगळ्या पूर्णचे पूर्ण जनावराकडे धुपन करतो.
या सर.
हे शहाऐंशी ट्रॅक्टर आहे, एकोणावीसशे शहाऐंशीला ट्रॅक्टर घेतलं होतं बंधूंनी. त्याच्यानंतर हे इकडं ते फवारणी करण्यासाठी साठी ट्रॅक्टर आहे. हे छोटासा आमचा फार्म हाऊस आहे इथं. हे इकडं लेबर वगैरे राहतं. एक औषधासाठी खतासाठी स्पेशल रूम आहे.
द्या ना काय रिप्लाय.
क्या बात है.
अतिशय चवदार.